बाई पाहिजो हा तुझं सामान आठवणी आठवणीनं पॅक करून घे. तुले म्हटलं होतं रात्रीच करून घे, तर तूही नाही ऐकत. सकाळी कर नाही, सकाळी कर नाही. तर आता बरोबर पाहून घे तुझं सामान, हा कोणतं काय काय आहे तर. हो आई, करून राहिली ना मी, आठवणी आठवणीनं सामान पॅक करून राहिले. आणि पॅक करायला काय टाइम लागते आई, 10 मिनिटात तर होते पॅकिंग. अहो 10 मिनिटात होते, पण म्हटलं आणखी भूलभाल होशील. हा मग ब्रश राहते, कधी क्रीम राहते, हा कधीच्या चड्ड्याच भुलून जातं तू. त्याच्यानं तुला सांगून राहिली का पाहिजो बा कुठं काय कोणतं काय सामान आहे तर बरोबर आठवणी आठवणीनं ठेवून दे. आई जा ना मग मंदाताईच्या घरी, माई साडी घेऊन ये. कालची पिको फॉल करायला टाकली ना ठेवाली साडी, पिको फॉल केली असन तर घेऊन ये, मग आज जाताना घालन मी. बरं जाऊन भाऊ काय मग मंदाच्या घरी घेऊन येतो. हो घेऊन ये, केली असन तरी घेऊन ये, नसन केली तरी घेऊन ये. बरं बरं जाऊन पाहतो मी काय म्हणते ते तर. कर मग लवकर लवकर, 10 वाजताची बस आहे, बस चुकली नाही पाहिजे. नाही आई, बस गी नाही चुकत, होते 10 वाजेपर्यंत आरामात तयारी गियारी होते आणि जेवण खावणी होते. बरं बरं कर मग. अमाय बाई पाय बरं झालं हे बॅग my हातात आली तर, नाही तर आता वहिनीचं सगळं सामान जात होतं माया संग माया घरी. वहिनी, अ वहिनी, वहिनी काय करून राहिल्या तुम्ही? काय झालं रिंकूताई, काही पाहिजे काय तुम्हाला? नाही नाही वहिनी, काही नाही पाहिजे. काल आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो तर तुमच्यासाठी बांगड्या आणि सँडल आणली तुमच्यासाठी, तर पहा बरं होते का नाही होत तर. आता अंदाजे आणली आम्ही. कायले घेऊन आल्या रिंकूताई? हाय ना आता माझ्याजवळ बांगड्याही आहे, सँडलही आहे, कायले तरी घेऊन आले? काल आता आई संग सामान सुमान घेत होती मी, तर आई म्हणते पाय म्हणे बबितासाठी बी बांगड्या तुया पसंत, तर 2-3 जोडी बांगड्या घेऊन आली मी तुमच्यासाठी आणि सँडलही घेऊन आली. मग मी नाही सँडल घेतली आणि तुमच्यासाठी घेऊन आली. पहा बरं पायात टाकून होते का नाही होत तर. हे सँडल तुमच्यासाठी आणली वहिनी, पाहून घ्या. चांगली आहे ना डिझाईन गिझाईन चांगली आहे. आणि काळा कलर काय कोणत्याही साडीवर घालता येते. हो काळा कलर काय कोणत्याही साडीवर होते, त्याच्यानं मग मी काळ्या कलरची सँडल घेतली तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी गोल्डन कलरची घेतली, हिलची नाही अशी साधीच. दाखवा कशी आहे तर. चांगली आहे वहिनी सँडल. हो चांगली आहे ना, चांगली आहे, डिझाईन गी चांगली आहे. हो काल पाहिल्या मी लय सँडल पाहिल्या, पण त्याच्यातून मला हे सँडल आवडली, म्हणजे स्टोन गी आहे तर चांगली वाटते आणि कुठं कार्यक्रमात गी गेलं तर चांगली वाटते घालाले. हो पण तुम्ही प्लेनच घेता नाही, हिलवाली नाही घेत? नाही वहिनी, हिलची सँडल नाही घेत मी, पहिलेच उंच आहे आणि मग हिलची सँडल घालतो तर आणखी उंच दिसतो मी, त्याच्यानं मग घेत नाही मी, अशा साध्याच घेतो प्लेन. <laughs> हो तेही आहे, माया बरं आहे नाही, हिलची घालन साधी घालन, साधी घालन तर ठेंगणी दिसतो आणि हिलची घालन तर थोडीशी मग उंच दिसतो मी. हो तुम्हाला चालते, त्याच्याने मी तुमच्यासाठी थोडीशी हिलचीच आणली. मग मला माहीत आहे तुम्ही हिलची सँडल घालता.
हा काय चांगली आणली ना माझ्यासाठी सँडल, होते पायात गियात. आवडली ना वहिनी तशी सँडल? हो हो, आवडली ना, चांगली आहे चांगली आहे. बांगड्या पाहून घ्या ना मग, कोणत्या ठेवता तुम्ही? देऊन द्या ना तुमच्या मतानं, कोणत्याही देऊन द्या. पाहून घ्या वहिनी, 5-6 कलर आहे, तर तुमच्याजवळ कोणता कलर नसेल तो कलर ठेवा. आणि मेकअपचं सामान आहे, क्रीम आहे, टिकल्या आहे, पावडर आहे, तुम्हाला काय ठेवायचं असेल ठेवू शकता. मेकअपचं सामान काय राहू द्या ना, आहे माझ्याजवळ, क्रीमही आहे, पावडरही आहे, टिकल्या आहे, नेलपेंट आहे, सगळंच आहे. आई काय जाते बाजारात तर घेऊनच येते माझ्यासाठी, हे आणा लागते काय ते आणा लागते काय विचारतच राहते, आणि नाही म्हटलं तरी घेऊन येते मग तिच्याच मतानं. हा काय तर बांगड्या पाहून घ्या ना मग, कोणत्या कलरच्या ठेवता तुम्ही तर घालून पहा हातात. बांगड्या काय एक काम करा ना रिंकू ताई, गोल्डन कलरचे देऊन द्या. गोल्डन कलरचे काय कोणत्याही साडीवर घालता येते, आणि गोल्डन कलर तर राहतेच प्रत्येक साडीच्या बॉर्डरमध्ये. फक्त एकच कलर होय ना, पहा ना आणखी तुम्हाला पसंत असन तर. हा लाल कलर आहे, निळा कलर आहे, ऑरेंज कलर आहे, हा पहा ना तुम्ही तुम्हाला कोणता कलर ठेवायचा आहे तर. नाही नाही राहू द्या ना, फक्त गोल्डन कलरच्या देऊन द्या. बरं चांगलं झालं, मंदानं लवकर पिकोफॉल करून दिली साडी तर आता घालायला लावतो तिले. बापरे रिंकू, लय भारी पॅकिंग चालू आहे तुही. हा किती वेळची पॅकिंगच करून राहिली, कर ना लवकर लवकर. हो आई, करूनच राहिली ना. आणली साडी केली मंदाताई ना पिकोफॉल का करायची आहे? केली ना, केली ना, घे पाहून घे. वहिनी चांगली आहे ना हे साडी? हो रिंकूताई चांगली आहे ना साडी, आणि कलरही चांगला आहे. हा 2-3 कलर आहे, 2-4 कलर आहे, तर चांगली दिसन घातल्यावर. हो आज घालतो म्हटलं, घाला ना, घाला घाला. आणि ब्लाऊज मग रिंकूताई मॅचिंग ब्लाऊज पाहिजे, होऊन जाते मग. आहे ना माझ्याजवळ दुसऱ्या साडीवरच आहे, तर होते ना याच्यावर मॅच होऊन जाते. बरं घाला मग. बबिता एक काम कर ना तू, आ झालं ना सामान सुमान पाहून, काय म्हणते तू हे सामान घेतलं ना तू ना? हो आई. आता पटकन उठ आणि रिंकूसाठी चिवडा, लाडू, करंजा, हा अनारसे बांध बरं, एका पन्नीत देजो बांधून. वहिनी जास्त नका देऊ, थोडं थोडं दे जा, मग तसंच राहते. आणि हे काही खात नाही, मग मी आहे खाणारी आणि परी आहे, दोघी जणी किती खाईन आम्ही, तर थोडं थोडं दे जा मग. बरं ठीक आहे ना रिंकू ताई, थोडं थोडं देतो बांधून. अन बाई रिंकू लवकर पॅकिंग कर. आ किती वेळची घेऊन बसली तू, पॅकिंग करतो आणि पॅकिंग करतो, काय माहीत पॅकिंग करायला 10 वाजवशील काय तर. नाही हो आई, करतो ना आता 2 मिनिटात करतो. बरं कर मग. प्रीतीताई कुठं निघाल्या सकाळी सकाळी?
कुठं नाही, येतो म्हटलं गुजरीतून, भाजीपाला नाही आहे घरी तर घेऊन येतो आणि मला पार्लरमध्ये जायचं होतं तर येतो म्हटलं थ्रेडिंग करून आज घरी आहे तर. हा काय, आणि पैसे दिले काय शांता काकून? देतो म्हणे मंगळवारी, काल दिलेच नाही काकून पैसे, म्हणून विचारून राहिले दिले का देवाच्या आहे बा, आज मला गट भरा लागते त्याच्याने विचारून राहिले. देवाचेच काय हो आशा, देवाचेच काय. काल मी वाट पाहिली शांता काकूची, येईन बा येईन बा, पण संध्याकाळपर्यंत आलीच नाही काकू. तर जाऊ दे म्हटलं, देईन मग आरामात. आणि घरी जाऊन मागा तर चांगलं नाही वाटत, काय म्हणून पाय बा पैसे द्यायला नाही गेले तर घरापर्यंत आले मागाले, म्हणजे मायावर काय भरोसा नाही काय असं वाटते ना, त्याच्यानं म्हटलं जाऊ द्या, आज नाही तर उद्या भेटणारच आहे पैसे, कुठं जाणार आहे नाही काय. हो तेही बरोबर आहे, पण माय कसं मग मला आज गट भरा लागते, मग मला तर जाच लागन पैसे मागाले. किती वाजता गट भरतो तू? 2 वाजता येते गटवाले सर, तर 2 वाजता द्या लागते पैसे. हा काय, तर एक काम कर, सध्याच थांबून जाय. आज रिंकू जवई बुवा चालले वाटते गावाले, तर आता त्याच्या घाईत असन, हे करू दे ते करू दे, त्याची तयारी करून देऊन राहिले असन शांता काकू, तर सध्याच थांबून जायतो. ते 10 वाजता जाते, तर 10च्या नंतर जायतो रिंकू गी गेल्यावर. आणि त्याच्या समोर पैसे मागणं चांगले नाही वाटत पाहुणे समोर. काय चिलाज प्रीती, ते आपले पैसे काय फुकट मागून राहिलो काय? कामाला गेलो होतो ना आपण, मग आपली मजुरी मागाले काय चिलाज? ते आहे तुझ्या जे म्हणणं बरोबर आहे, पण जाऊ दे ना पाहुणेले. आता जाईनच ना ते 10 वाजता, आता 9 वाजले, घंटाभर थांबून जाय आणि मग चालले जातो मागाले. पाहुणे चालले जाते आणि तू ये पैसे भेटून जाते तुले. हो ते तर आहे, बरं ठीक आहे, मग थोड्या वेळात जाईन मग मी मागाले. हो हो बरं चाल बाप्पा, ऑटो बिटो लागले असेल तर चालले जातो. गुजरी काय 12 वाजेपर्यंत राहते, मग उठून जाते मार्केट, त्याच्यानं लवकर जातो आणि मग मला पार्लरमध्ये बी जायचं. बरं बरं जा ना मग जा, मी आता वापस जातो मग. नाही तर काय, कामं गिमं करून घे मस्त, कामं गिमं व्हायचे असेल तर जाजो मग आरामात. 11 वाजता जाय, 12 वाजता जाय, भेटते तुले पैसे. काकू कुठं नाही जात, घरीच आहे ते आज. कालच बोलली मी शांता काकू संग. हा काय, हो भेटल्या होत्या रस्त्यानं, पैशाचं तर नाही म्हटलं मी, पण असं असं कुठं चालल्या काय चालल्या, सगळं ठीकठाक आहे काय, तर तेव्हा म्हणे हो बाई म्हणे सगळं ठीकठाक आहे म्हणे, आता उद्या चालली म्हणे रिंकू, अशी तशी सांगत होती काकू, त्याच्यानं मला माहीत आहे. असं. आई पाय ना इकडे कशी दिसून राहिली मी. हा साडी चांगली दिसून राहिली काय माया अंगावर? पाय बरं खुलून दिसते का नाही दिसत सांग ना बा. आईचं हेच तर नाही पटत, जेव्हाही मी गावाला जातो तर नाराजच होऊन जाते, लहानसं तोंड करून घेते. हा मी येत नाही काय, येत तर राहतो. आई ना अशीच करते, बोलत नाही. सांग आता रडू काय मी? हा रडवाच आहे काय इथंच? चांगली दिसून राहिली बाई, चांगली दिसून राहिली साडी, सुंदर दिसून राहिली, मस्त दिसते तुझ्या अंगावर. पाय असं आहे, आलं ना आईच्या डोळ्यात पाणी. हा अशी नको करत जाऊ आई, मी जातो तेव्हा रडत नको जात जाऊ, मग माया मन अर्ध तुयातच राहते. रडत होती आई, रडत होती आई. हा पोचूनही जातो मी तरी मग मला गमत नाही.
अशी करशील ना तू तर मी येणारच नाही मग. रडत नको जात जाऊ मी जातो तेव्हा, मला नाही चांगलं वाटत. येऊन जाते बाई डोळ्यात पाणी तू जातं तेव्हा. आली मस्त 8-10 दिवस राहिली. आ किती चांगलं गमलं आम्हाला. आ मस्त घर दणानून गेलं होतं ना. आता तू चालली जाशील तर अजून राहा लागन मग आम्हाला. तर हाय नाही काय, गण्या आहे, लक्ष्मी आहे, वहिनी आहे, दादा आहे, हा बाबा आहे, हाय ना एवढे सारे जण घरात. एकटीच थोडी आहे तू. हा हाय ना सगळे जण आहे. काय आहे तू बी? हाय गी पण म्हटलं तू तू थोडी राहतं मग माझ्या डोळ्यासमोर. आ तू तर तुझ्या घरी राहतं ना. काय होते मग मी माझ्या घरी राहतो तर फोन नाही करत काय? फोन तर चालूच राहते, काय करता आई, कुठं गेलती आई, फोन नाही लावत काय मी? बोलणं चालणं तर चालूच राहते. अन ये जो आता, हा एखाद्या वेळेस ये जो. अन वहिनी तुम्ही ये जा आई संग. हो रिंकू ताई येईन ना, मी दोघी जणी येईन. येतो मी आईला घेऊन एखाद्या वेळेस. आई ये जो वहिनीले घेऊन, हा नाही तर तूच नाही येत मग. हे काम आहे न ते काम आहे, मग वावरात मजूर आहे, मग आता येऊ नाही शकत, वावराचे कामं चालू आहे. हा 12 महिने काय वावराचेच कामं चालू राहते काय? ये जो आता. हो हो येईन ना आता, कटान गिटान होऊ दे, गहू सोला पेरू दे मले, आणि मग येईन मी. बरं ये जो मग. गेली काय परी समोर तिच्या पप्पा संग? हो गेले ना ते, लक्ष्मी परी आणि हे तिघही जण गेले ना. चला ना आपण जाऊ, नाही तर बस चुकन मग.
आजी मी जाऊ काय आत्या संग? जाऊ दे ना मले, सुट्टी असता हाय आजी, जाऊ दे ना.
नाही रे आताच नको जाऊ आत्या संग. आ आजी काय म्हणते, पेरणी होऊ दे मग जाऊ म्हणते आपण चौघही जण, आजी तू मी लक्ष्मी, हा चौघही जण जाऊ आपण.
आजी जाऊ काय?
नाही सध्याच नको जाऊ, नंतर जाऊ ना आपण. हा नंतर जाऊ, पेरणी गिरणी होऊ दे मग जाऊ आपण. चाल मग आई. हो चाल चाल, आणतो मी बॅग होय समोर. बरं चला मग. गण्या ये जो हा आजी संग. हो आत्या येईन मी, आजी संग येईन, आई संग येईन. चला मग रिंकू ते भाऊ वाट पाहून राहिले असन, लय वेळचे गेले. हो हो चला चला. अहो कुठं घुमून राहिले तुम्ही? किती वेळची वाट पाहून राहिली मी, कुठं गेले होते?
कुठं नाही, बसलो होतो चौकात. बोलणं काय म्हणतो?
काही नाही, येतो म्हटलं मी शांताबाईच्या घरून. आज रिंकू जाऊन राहिली गावाले तर भेट घेऊन घेतो तिची, मग काय माहित कधी येते ना काय नाही.
असं असं जा ना तर मग घेऊन घे ना भेट, हेही सांगा लागते काय मग मले? जाय ना, चालली जाय.
अहो तर जेवण नाही करत काय तुम्ही? जेवण करून घ्या ना. मग अजून मले मनान ताट वाढून नाही देत, चालली गेली तिकडे. हा मलेच बोला ना तुम्ही.
बरं जाय तू, वाढतो मी ताट वाढतो आणि जेवण करतो. जाय तू भेट घेऊन घे, नाही तर चालली जाईन मग.
बरं तशी करतो, घेऊन घे जा मग. हा ताट वाढून मी चालली मग पटकन.
हो हो जाय जाय.
अम्मा दरवाजाला कुलूप लागलाय, गेली काय गड्या रिंकू? गेली वाटते लवकरच. अशा ये यायची वाट पाहत बसली, तिकडे ये चालली गेली. मगानीच आले पाहिजे होतं मले, नाही तर झाली असती माई भेट आता तिच्या संग. पाय बरं म्हणत असन मी जाऊन राहिले तर मावशी माया भेटीले नाही आले अशी म्हणन आता मले. गेली असन काय गड्या का जावाची असन? जाऊन पाहू काय तिकडे वडाच्या झाडापाशी, असन गिसन तर होऊन जाईन माई भेट. 10 वाजताच्या बसनं जाईन म्हणे, पण 10 वाजाले तर अजून 5 मिनिट बाकी आहे. चाललीच जातो, भेट होईन तर होऊनच जाईन. इथपर्यंत आली ना इथून काय वापस जाऊ घरी. जातो मी वडाच्या झाडापाशीच जातो, भेटून जाईन तर भेटून जाईन. अमाय बाई इथंच आहे व, बरं झालं नाही गेली तू तर. मी म्हटलं आता माई भेट होते का नाही होत म्हटलं रिंकू संग ना रिंकूच्या पोरी संग.
हा काय, पण झाली ना मावशी, झाली ना आपली भेट.
हो ना झाली. मी घरी गेली होती शांताबाई, चाल म्हटलं पटकन जातो आणि रिंकूची भेट घेऊन घेतो म्हटलं. घरी जाऊन पाहतो तर कुलूप लागलं दरवाजाले. मी म्हटलं गेली म्हटलं आता रिंकू थोडीशी लवकर आले पाहिजे होती म्हटलं. अजून मी आता वापस घरी जात होती, पण म्हटलं जाऊ दे आता इथपर्यंत आली आणि काय वापस जाऊ म्हटलं घरी, जाऊनच पाहतो म्हटलं वडाच्या झाडापाशी असन तिथं तर होऊन जाईल म्हटलं भेट. त्याच्यानं मग घाई घाईनं इकडे आली मी, तर झाली माझी भेट.
चांगलं झालं ना मग मावशी, आ चांगलं झालं ना इथपर्यंत आली तर. हो हो चांगलं झालं ना आली तर. बस येवाचीच आहे आज, काय माहीत लेट आहे का काय आहे तर, आम्ही तर लय वेळ चालू आहे इथं.
हा होते कधी कधी लेट.
हो बसचा टाइम काय पक्का आहे काय, 10 वाजता म्हणते, कधी लवकर येते ना कधी लेट येते, होतेच 10-15 मिनिट मागं पुढं.
हो जवळ बुवा बरोबर जा मग. हा आणि माया पोरीले मस्त ठेवत जा फुलासारखं.
<laughs> हो मामीजी, फुलासारखंच ठेवतो मी, फुलासारखंच ठेवतो आणि फुलासारखंच वागवतो. विचारून घ्या नाही तर तुम्ही तुमच्या पोरीले. रिंकू सांग बरं, हा मावशीले सांग फुलासारखेच ठेवते म्हणा म्हणले.
<laughs> अव मजाक करून राहिली ना मावशी, हा मजाक करून राहिली तुमच्या संग.
झालं मामीजी जेवण वगैरे?
हो हो बुवा झालं ना जेवण जेवण झालं. आता मग ड्युटीवर जा.
हो मामीजी जाईन ना दुपारून 2 वाजता पोचा लागेल ड्युटीवर.
असं असं हो जाणं होते ना, जावाले काय 2-2.5 घंटे. आ 2-2.5 घंट्यात तर पोचता तुम्ही, जाणं होते आरामात जाणं होते ड्युटीवर.
हो हो जाणं होते, जाणं होते, आरामात जाणं होते.
पाय बरं रिंकू एक दिवस थांबली तर चांगलं नाही झालं काय? हा चांगलं झालं ना?
हो ना मावशी, चांगलं झालं ना एक दिवस थांबली तर. मस्त आई संग गेली मार्केटमध्ये. हा आईनं पाय बरं किती मस्त साडी घेऊन दिली मले, चांगली वाटून राहिली ना मावशी साडी, हेच साडी होय.
हो हो रिंकू चांगली वाटून राहिली ना साडी, मस्त वाटते पण अशी नाही शांताबाई, 2-4 कलर वाली साडी अंगावर मस्त दिसते. आणि ब्लाऊज बाई अर्जंट मध्ये शिवून मागितलं काय?
नाही मावशी, ह्या साडीवरचं ब्लाऊज शिवाचंच आहे, दुसऱ्या साडीवरचं आहे, पण मॅच होते ना याच्यावर.
हो असं वाटते का ह्याच साडीवरचं आहे काय?
2 साड्या घेऊन दिल्या आईनं, तू आलीच नाही पावाले.
आता तुला बोलावलंच नाही त्याच्यानं आली नाही मी. बोलावलं काहून नाही ये बा मावशी? बरोबर आहे ना बबिता, आता रिंकू बोलावतच नाही तर कशी काय येऊ मी? आ या मावशी का ये मावशी काहीच नाही.
<laughs> काय मावशी तो बी हा काही बोलत. याले नाही पाहिजे काय आता 2-4 दिवस आहे मी तर.
याले तर पाहिजे, पण तू लहान आहे ना, आ तुला समजलं पाहिजे का मावशीला बोलावलं पाहिजे बा, मावशीच्या घरी गेलं पाहिजे. आ आली तेव्हापासून दोन वेळा आली तू माझ्या घरी. आ नाही तर मग मीच तर येत होती, काय करतो रिंकून काय करतो परी.
नाही हो मावशी, दोनच वेळा कायले, 3-4 वेळा आली मी.
<laughs> कोण कोण चालले मग आता संग? <laughs> कोणी नाही, गण्या जातो म्हणते, गण्याची इच्छा आहे बा रिंकूताई संग जावाची. हा गण्याचं काय कुठेही कामच राहते. हो ना, मागं लागला होता आता, आत्या संग जातो आत्या संग जातो. मग आई म्हणते थांबून जाय म्हणते, सध्यास आपण कटान वटान होऊ दे म्हणते, पेरणी वेरणी होऊ दे आणि मग जाऊ म्हणते तिघं चौघही जण. नाही तर काय मग जा जा मस्त घुमून ये जा.
मामीजी ये जा ना तुम्ही, तुम्ही ये जा.
हो मावशी ये जो ना. आ आता मागच्या वर्षी आली होती तू, तेव्हापासून आली नाही. ये जा आता तुम्ही तिघी जणी ये जा मस्त. आ राहायचा मग 8 दिवस, मग आपण घुमाले जाऊ ना. आ तुम्हाले घुमाले निन्न मग मी, आणि तुमच्या बरोबर मग माया बी घुमणं होते. अन तसे काय म्हणते हे नेत नाही मले, सुट्टीचा दिवस राहते तर मस्त आराम करते. एक दिवस सुट्टी आहे तर मला आराम करू दे म्हणते, आणि दिवसभर झोपले राहते.
<laughs> अव तर बरोबर आहे ना. आता हप्ताभर कामाला जाईन तर मग एक दिवस आराम नाही करणार काय?
हो ना मामीजी, बरोबर नाही आहे काय? आरामही पाहिजे. हा आता एक दिवस राहते रविवार, आता त्या दिवशी आराम करून घेतो आणि मग अजून सोमवारपासून ड्युटीवर जातो.
नाही तर काय मग.
म्हणूनच तर म्हणून राहिली मावशी ये जो बा. आ मग आपण जाऊ तिघी चौघी जणी मस्त घुमाले. वहिनी ये जा पण हा आता.
हो येईन ना येईन, येतो आम्ही तिघी चौघी जणी येतो.
आई आणजो मग सगळेले.
हो हो येईन ना येईन.
अम्मा आली वाटते बस, आवाज येऊन राहिला बसचा.
हो आवाज येऊन राहिला ना बसचा.
येतो मग आई, काळजी घे.
हो ये बाई.
येतो मामीजी.
हो या, अन घरी गेल्यावर घरी पोचल्यावर फोन लावजा.
हो मामीजी, लावतो लावतो, नक्की लावतो फोन.
बाय आत्या.
बाय बाय, येतो वहिनी मावशी, येतो मग आम्ही.
हो बाई ये.
घ्या मग हा, काळजी घ्या.
गेले बापा पाहुणे, येते तर चांगलं वाटते आणि जाते तर चांगलंच नाही वाटत. हो हो ते तर आहे, पण पोरी बारीचं तेच आहे. आ कितीक दिवस राहीन आपल्या घरी राहीन तर एक दोन दिवस राहीन आणि जाणं तर आहेच मग त्याले त्याच्या घरी. हो नाही तर काय, कसं वाटते का दोनच दिवस राहिले काय, कसे काय 8-10 दिवस गेले काही समजलंच नाही मला. खरंच सांगतो हा 8-10 दिवस असेच गेले ना.
असं वाटून राहिलं का 2 दिवस राहिली रिंकू आणि आज चालली गेली. मनच नाही भरत ना ते किती की दिवस राहीन घरी, तसं वाटते का अजून राहिली पाहिजे हे, अजून राहिली पाहिजे ना मग गेली पाहिजे. माई कधीच इच्छा नाही होत का ते गेली पाहिजे म्हणून, पण काय करावं, नाही नाही थांबू शकत पोरी बारी रे बापा आपल्या घरी, त्या त्याच्याच घरी बऱ्या राहते. नाही तर काय मग शांताबाई, आ आता त्याच्या घरी नाही तर काय. जाऊ दे, जास्त हे नको करत जाऊ बरं तू. आ गेली माई रिंकू, गेली माई रिंकू, दोनच दिवस मग तिच्याच विचारात राहत तू. आठवण आली काय फोन लावत जाय, बोलून घेत जाय. हो ना, रिंकू ताई तेच म्हणत होती, काय आई म्हणे मी जातो तेव्हा रडणं भरणं चालू राहते म्हणे तुया, मग माय मन इकडेच राहते म्हणे तुमच्यामध्ये. नाही तर काय, पोरी बाई जाते तर चांगल्यानं जाऊ द्या लागते. हा मग त्याचं अर्ध मन इकडे आणि अर्ध मन तिकडे असं होते ना, म्हणून रडत नको जात जाऊ आणि उदास नको होत जाऊ, मस्त हाशी खुशीनं पाठवत जाय. हो चंद्रकला म्हणून घेऊन तो बरोबर राहिली. चाल मग आता घरी. घरी येऊ काय आता, जात होती मी घरी. चाल ना आता, अजून तू चालले जाशील तर अजून आम्हाला चांगलं नाही वाटणार. एक तर आताच रिंकून बुवा गेले गावाले, तर कसं तरी वाटून राहिलं आम्हाला खाली खाली घर. त्याच्यानं चाल म्हटलं बसजो थोडेसे पाणी वाणी पे आणि जाजो मग घरी आरामात. बरं चाल मग, चाल चाल बाई बबिता, चाल मग. हो आई चला चला. चाल मग शांताबाई येतो. अमाय चालली काय व? हो शांताबाई, लय वेळ झाला ना आता, 1.5 घंटा झाला असं मले इथं आहे घरी तर. अजून मले म्हणन हे गेली तिकडे तर आलीच नाही. बरं बरं जाय मग. अहो थांब ना, नाही तर 2 मिनिट थांब, मी बी तिकडे गावात येतो तुया संग. कायच्यासाठी शांताबाई? अहो हे मजुराईचे पैसे देवाचे आहे ना, काल देतो म्हणत होती पण गेलीच नाही, टाईम नाही भेटला मले तर. आज येतो आणि देऊन देतो. तिकडे आशाली आज गट भरा लागते ना, आज बुधवार आहे ना. हो शांताबाई म्हणत होती ते त्या दिवशी बुधवारी गट राहते म्हणे. हो तर चाल म्हटलं देऊन देतो, आली तर नाही म्हणा मागाले, पण काय ले सांगितल्यावर नाही काय माया भरोशावर बसली असन ते, दिन बा काकू पैसे, दिन बा काकू पैसे. तर चाल मग चाल, पैसे घेऊन येतो मी, देऊन देतो आणि तू ये देऊन देतो, सगळेचे देऊन देतो आता. बरं चाल मग चाल, तसंही तुया काही मन नाही लागून राहिलं घरात, चाल तिकडे थोडेसे बाहेर. नाही तर काय, मला पैसे घेऊ दे, येतो मग मी. हो घेऊन घे ना, घेऊन घे, चाल मग. पैसे आणि चिठ्ठी, हो गड्या चिठ्ठी न्या लागन ना सांगा, कोणाचे किती किती पैसे झाले तर हिशोब तर करून ठेवलाच आहे, देऊन देतो मग. बरं चाल. बापरे कुठं निघाल्या बापा दोघी बहिणी? आ कोणत्या दौऱ्यावर चालल्या तुम्ही? <laughs> कुठं नाही हो, कोणत्या दौऱ्यावर जाईन आम्ही, कुठं नाही, तू याच घरी आलो तू या भेटीले. हा काय, या ना बसा मग.
इथंच बसता? चला ना घरात मावशी, घरात चला ना, बाहेरच बसता काय?
हो हो, बाहेरच बसतो, बाहेर चांगलं वाटून राहिलं उन्हीत, बसू दे ना.
बॅग तर मस्त आणली शांता मावशींना, कुठून आणली मावशी बॅग?
माई नाही होय, बबिताची होय. आता काय नेऊ काय नेऊ, दिसली तिची बॅग तर तिचीच बॅग घेऊन आली मी.
हा काय काय आणलं बॅगेत? पैसे पैसे आहे काय आमचे? हो हो, आपले पैसे देवाले आली ना शांताबाई, आपलेच पैसे देवाले आली. अरे वा, चांगलं आहे मग, मावशी पैसे घेऊन आली तर. मला वाटलंच तरी मावशीच्या हातात हँडबॅग आहे तर पैसेच घेऊन आली म्हटलं.
हा काय पहिलेच माहीत झालं नाही?
हो, तुम्ही म्हणतच होते ना या एक दोन दिवसात देतो पैसे, त्याच्यानं मला माहीतच आहे.
हा काय तर हिशोब करून ठेवला ना, किती कापूस वेचला? आ बरोबर 4 दिवसाचा हिशोब लक्षात आहे तुया?
हो मावशी, लक्षात काय पाठच आहे माया. आता 4 दिवस कापूस वेचली मी तर मला माहित नाही काय कोणत्या दिवशी किती काय कापूस वेचली मी तर.
बरं थांब, मला चिठ्ठी काढू दे आणि सांग मग कोणत्या कोणत्या दिवशी किती किती कापूस वेचली तू तर.
बरं ठीक आहे ना मावशी, काढून घ्या चिठ्ठी.
बरं सांग मग आता.
पहा, पहिल्या दिवशी 30 किलो, बरोबर ना मावशी? पहिल्या दिवशी 30 किलो, दुसऱ्या दिवशी 36 किलो आणि तिसऱ्या दिवशी थोडीशी लेट आली होती मी तर त्या दिवशी 28 किलो झाला कापूस आणि चौथ्या दिवशी मग 38 किलो, बरोबर ना?
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
हो, तसा टोटल कापूस झाला 1 क्विंटल 32 किलो आणि पैसे झाले 1320 रुपये. बापरे रुपा, पैशाचा हिशोब करून ठेवला काय होत्या? हा हिशोब काय, हिशोब करायला काय टाइम लागते, 10 रुपयाच्या हिशोबानं करून ठेवला मी हिशोब गिशोब पहिलेच. बरोबर आहे ना मावशी, का काही कमी जास्त?
बरोबर आहे ना हो, बरोबर आहे, 1320 रुपये.
आणि मावशी, सगळ्यात जास्त कोणाचे पैसे, सगळ्यात जास्त कोणा वेचला कापूस?
सगळ्यात जास्त काय माया मतानं तर सगळ्यात जास्त हाय प्रीती आहे, प्रीती.
हा काय, किती वेचला प्रीती ताईनं कापूस?
जास्त म्हणजे तुझ्यापेक्षा 10-12 किलो न जास्त आहे ते. तू न 132 किलो वेचला कापूस आणि तिनं 145.
हा काय, हा 10-12 किलो न सामान.
हो, तर तिचे पैसे 1450 झाले आणि सगळ्यात जास्त तिचेच आहे पैसे 1450. नाही तर तूही जाऊ मंद आहे, तिचे 1300 झाले. म्हणजे तू फक्त 20 किलो न समोर आहे मंदापेक्षा.
हा काय, म्हणजे प्रीतीताई पहिल्या नंबरवर, माया दुसरा नंबर आणि तिसरा नंबर कोण म्हणतात ताई?
हो, तिसऱ्या नंबरवर मंद आहे, 1 क्विंटल 30 किलो, तर तिचे आहे 1300. आणि मग आहे आशा, 1 क्विंटल 20 किलो, तर तिचे झाले 1200.
चंद्रकला मावशी, तुम्ही किती कापूस वेचला? हा माय काय, माय जास्त नाही आहे बा, 1 क्विंटल 11 किलो. हा काय, सगळ्यात कमी तुम्हीच वेचला नाही कापूस?
हो, हां तरी बरा वेचला ना हो कापूस, 1 क्विंटल 11 किलो 4 दिवसात. हा बरा नाही वेचला काय?
तरी लय कापूस निघाला पहिल्या याच्यातच.
तरी शांताबाई, सगळेचा कापूस पकडून किती क्विंटल झाला?
सगळेचा पकडून काय टोटल 6 क्विंटल 38 किलो.
बापरे, लय झाला तरी शांताबाई, पहिल्या याच्यातच लय झाला ना.
काय लय झाला व, कमीच तर झाला. आ अजून 2 क्विंटल पाहिजे होता. किती मोठी पराठी आहे वावरात, अजून तर बरोबर फुटलाही नाही.
आता दुसऱ्यांदा सांग जा तेव्हा चांगला फुटू द्या, म्हणजे मग एक काय ना 10 क्विंटल निघन कापूस.
अन तेवढा निघन तर चांगलाच आहे बापा. हा निघाला पाहिजे पण आता तेवढा. बरं घे मग मंदा, मंदा म्हणतो मी बिरूपा, घे मग पैसे. मी आता तिकडे आशाच्या घरा इकडे जातो. ते वाट पाहून राहिली असन कालपासून, आली नाही काकू, आली नाही काकू म्हणत असन.
बसा ना, चहा घी बनवतो. आ चहा घी प्या ना, जा मग.
नाही व, चहा घी राहू दे, येईन ना मी आरामात येतो. बरं घे मग पैसे घे आणि जाऊ दे आम्हाला सामान. बाई रुपा, तुझ्याजवळ चिल्लर आहे का? 180 रुपये. माझ्याजवळ चिल्लर नाही आहे, 500 500च्याच नोट आहे.
काय माहित मावशी, हाय का नाही आहे तर पाहतो मी आणि सांगतो मग.
बरं पाय बरं आणि सांग मग असन तर.
हो हो, पाहतो पाहतो, पाहून सांगतो मी.
बरं चला मग मित्रांनो, आज सगळ्याचे पैसे देऊन देतो बा आणि आजचा व्हिडिओ मग इथंच थांबवतो. भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.